मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, मला त्या प्रश्नाचं ना अगदी खरोखर मनापासून उत्तर द्या. तर प्रश्न असा आहे की मला सांगा की तुम्ही सगळे सुखी आहात का? अगदी सुख तुमच्या घरामध्ये भरभरून आहे का, किंवा तुम्ही स्वतः मनातून सुखी आहे का? तर हा प्रश्न ना स्वतःला विचारा, स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा की मी खरंच सुखी आहे का? तर या प्रश्नाचं मला आज उत्तर द्या की तुम्ही सुखी आहेत का? आणि जर तुम्ही सुखी असाल तर मग तुमच्यासारखा पुण्य आत्मा दुसरा कोणताच नाही. कारण या जगामध्ये ना सुख ही एक अलौकिक गोष्ट आहे. अलौकिक म्हणजे ती सगळ्यात महाग गोष्ट आहे सुख, की या जगामध्ये फारच क्वचित, फारच क्वचितच कोणाच्या वाट्याला आले असेल. सुख हे ना एखाद्या नशीबवानाच्याच वाट्याला येतं, सगळ्यांच्या वाट्याला सुख येत नाही. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे सुख. <laughs> आपण खरंच सुखी आहोत का? <laughs> जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या जगामध्ये खरंच सगळे सुखी आहे का, किंवा कोण सुखी आहे या जगामध्ये? मला विचाराल ना तर मी सांगते कोणीच सुखी नाही. प्रत्येकालाच काही ना काही, कुठे ना कुठेतरी दुःख आहेच. ते दुःख जे आहे ना, मग ते दुःख त्यांनी त्याच्या त्याच्या परीने मोठं केलेलं आहे बरं. त्याचं दुःख एवढूसं जरी असेल ना, पण त्यांनी त्याच्या समजुतीनुसार, त्याच्या विचारानुसार त्या दुःखाला, एवढूशा दुःखाला एवढं मोठं केलेलं आहे. पण जगात सुखी मला तरी नाही वाटत की कोणीतरी आहे. प्रत्येकालाच दुःख आहे, प्रत्येकालाच दुःख आहे. तुम्ही आपल्या आजूबाजूला नजर टाकून पाहा, तुम्हाला कोणीच सुखी दिसणार नाही. आपल्याला असं वाटत राहते की माझंच दुःख सगळ्यात मोठं आहे, माझ्याच वाट्याला असं का आलं, देवाने माझ्यासोबत असं का केलं? तर फक्त तुमच्याच वाट्याला हे आलेलं नाही आहे, तर प्रत्येकाच्याच वाट्याला हे आलेलं आहे. सुख समाधान देवाने स्वतःकडे राखून घेतलेलं आहे. कारण जर तुम्हाला देवाने हे जर दिलं असतं, सुख समाधान जर तुम्हाला देवाने दिलं असतं, तर विचार करा या जगामध्ये किती हाहाकार माजला असता. प्रत्येकजण आपल्या तोऱ्यात राहिला असता. आताच तर लोक एवढे तोऱ्यात असतात. जर सुख दिलं असतं तर प्रत्येक जण आपल्या तोऱ्यात राहिला असता, प्रत्येक जण अहंकाराने वागला असता. आणि देवाला तर कोणी विचारलंच नसतं, देवाकडे तर कोणी पाहिलंही नसतं. म्हणून देवाने ही एक गोष्ट ना स्वतःकडे राखून ठेवलेली आहे. तुमच्यावर जेव्हा अगदी बिकट परिस्थिती येते, खूप मोठं संकट येते, जेव्हा तुम्हाला सगळे दरवाजे बंद होतात त्यावेळी तुम्हाला देवाची आठवण होते, त्यावेळी आपल्याला देव आठवतो. म्हणून देवानी ना देवाला तुम्ही आठवावं यासाठी म्हणून सुख स्वतःकडे राखून ठेवलेलं आहे. ही अशीच कंडिशन आहे आज, अशीच कंडिशन आहे. मांडलं तर सुख, नाही मांडलं तर काहीच नाही. आज ना म्हणजे प्रत्येक कुटुंब पहा तुम्ही, प्रत्येक कुटुंब पहा, प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, काही ना काही दुःख, काही ना काही संकट प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. कोणाच्या घरी मूलबाळ असून फायदा नाही आणि कोणाला मूलबाळ नाही म्हणून तो रडतोय आणि एखादा कोसतोय की का हे असं अपत्य माझ्या पोटी जन्माला आलं, यापेक्षा तर असं या अशा अपत्यापेक्षा तर नसलं तर चांगलं झालं असतं, असं कोणीतरी बोलतोय. कोणाचं खूप जिवलग जीवनसाथी, त्याचा साथीदार त्याला सोडून गेलेला आहे, तर कोणाचा साथीदार सोबत आहे पण तरी तो काही फायद्याचा नाही, तरी त्याचा काही उपयोग नाही. तो कोणाचा साथीदार दूर गेला आहे म्हणून तो दुःखी आहे, तर कोणाचा त्याच्या जवळ आहे पण तो जवळ असून जर मानसिक तणाव देत असेल तर तो असूनही काही फायदा नाही. कोणाला आईवडील आहेत, कोणाला आईवडील नाही आहे. ज्याला नाही आहे तो दुःखी आहे आणि ज्याला आहेत पण जर एखाद्याचे वडील असेलही आणि जर ते 24 तास जर व्यसनच करत असेल तर मग असे वडील असूनही काही फायदा नाही आहे, ते असूनही नसल्यासारखेच असतात. एखाद्याच्या घरी ना भरपूर संपत्ती आहे, भरपूर संपत्ती आहे, पण त्या संपत्तीचा उपभोग घेण्यासाठी त्याच्या घराला वारसदार नाही आहे किंवा त्या संपत्तीचा उपभोग घेण्यासाठी त्याचं आरोग्य त्याची साथ देत नाही आहे. आज त्याच्या घरी सगळे डब्बे भरलेले आहे पण त्याला त्या डब्यातल्या पदार्थाची चव घेण्याची सुद्धा त्याला काय म्हणतो आपण त्याला, तो चव सुद्धा त्या गोष्टीची घेऊ शकत नाही आहे. सगळं भरून आहे पण त्याचं शरीर जे आहे ते बिमारींनी ग्रासलेलं आहे, त्याला काहीच खाता येत नाही. आणि कोणी असं आहे की जो ज्याची खायची इच्छा आहे तो खाऊ पण शकतो, पण त्याच्याजवळ खायलाच काही नाही आहे. आज किती श्रीमंत माणूस असू द्या, किती श्रीमंत, पण त्याला सुद्धा दुःख आहे, त्याला सुद्धा काहीतरी त्रास आहे. जो श्रीमंत आहे ना त्याला समजत नाही की मी आता हा पैसा जो आहे याला कुठे ठेवू, याचा कसा वापर करू, हे त्याला कळत नाही. आणि ज्याच्याकडे पैसा नाही तो विचार करतोय, अरे मला माझा उद्याचा दिवस निभवायचा आहे, मला माझ्या घरच्या लोकांना खाऊ पिऊ घालायचा आहे, तर मी कसा पैसा कमवू, मी कुठून पैसा आणू. एका जणाजवळ पैसा आहे पण तरी तो दुःखी आहे, एका जणाजवळ पैसा नाही आहे तरी तो दुःखी आहे. म्हणून ना प्रत्येक जण दुःखी आहे, प्रत्येक जण दुःखी आहे, कोणीच समाधानी, कोणीच सुखी या जगामध्ये नाही. आजपर्यंत असा एकही व्यक्ती मला तरी नाही वाटत की जो म्हणत असेल की मी खूप सुखी आहे. हा, मग सुखी कोण आहे? जो भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन आहे, त्याला काहीही आपल्या भगवंताखेरीज दुसरं काहीही घेणं देणं नाही. जो 24 तास नामस्मरण करतोय तो सुखी आहे. त्याला त्याच्या भगवंताखेरीज त्याला दुसरं काहीच दिसत नाही, दुसरा तो काही विचार करत नाही, जे होईल ते त्याच्या मर्जीने होणार आहे असा जो विचार करतो तो सुखी आहे. किंवा जो अपेक्षा ठेवून वागत नाही तो सुखी आहे. जो अपेक्षा ठेवून वागतो तो जगातला सगळ्यात दुःखी, आणि जो कोणाकडून काहीही अपेक्षा ठेवत नाही तो सगळ्यात सुखी. पण आपण आहोत सर्वसामान्य माणसं, आपण तर प्रत्येकाकडून अपेक्षा लावून बसतो. मी त्याच्यासाठी असं केलं होतं, त्यांनी पण माझ्यासाठी करायला पाहिजे, अरे मी त्याला मदत केली होती, त्यांनी पण आता मला या काळात मदत केली पाहिजे. ह्या सगळ्या अपेक्षा लावून आपण आपल्या घरच्या लोकांकडून सगळ्यांकडून अपेक्षा लावून बसतो. म्हणून ना आपल्या वाट्याला दुःख जास्त आहे. अपेक्षा लावू नका, अपेक्षा ठेवू नका, दुःख आपोआप कमी होते. आज मी आजच्या आईवडिलांना सांगेल की तुमचे मुलं बाळं असतील ना त्यांच्याकडून पण फार अपेक्षा ठेवू नका. आपण आपले कर्तव्य करा, तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहे आई वडील म्हणून तुमची जी जबाबदारी आहे ती योग्य रीतीने पार पाडा, पण तुमच्या मुलाबाळाकडून अपेक्षा ठेवू नका की उद्या चालून माझा मुलगा माझा सांभाळ करेल, माझी मुलगी माझा सांभाळ करेल. या अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे, कारण आता तसं काहीही होत नाही. म्हणून ना आपली सोय, आपली व्यवस्था आपली आपण करून ठेवायची, आपले कर्तव्य आपण करायचे, आपले जे काही जबाबदारी असेल ते आपण पूर्णपणे पार पाडायच्या, पण अपेक्षा मात्र समोरच्याकडून कधीच ठेवू नका, तर मग तुम्ही जगात सुखी आहात. आणि अपेक्षा जर ठेवल्या तर उपेक्षा आणि दुःख बिलकुल बिलकुल म्हणजे येणारच, कारण अपेक्षेसोबत या सगळ्या गोष्टी येतच असतात.
तर म्हणून ना आपलं जे दुःख आहे ना ते माझंच दुःख सगळ्यात मोठं असं मानून चालू नका. आपल्या आजूबाजूला पहा, सगळीकडे नजर फिरवा, आपल्यापेक्षाही भयंकर दुःखी लोक या जगात आहेत. आता जे आलंय ना आपल्या वाटेला, जे दुःख आपल्या वाटेला आलेलं आहे, जे काही आहे त्याचा स्वीकार करा. असं अपत्य माझ्याच पोटी जन्माला यायचं होतं, त्याचा स्वीकार करा. हे माझं नशीब आहे, ते नशीब ते सगळं स्वीकारा, म्हणजे त्रास होणार नाही. जे आहे ना, जो त्रास होणार आहे तो होणारच आहे. जे दुःख वाट्याला येणार आहे ना ते येणारच आहे, फक्त त्याचा स्वीकार करा, मग ते जास्त अवघड जात नाही, जास्त जड जात नाही. तर पहा, असा हा माझा व्हिडिओ आहे किंवा असे हे माझे मत आहे. जर आपल्याला सुखी राहायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर हे माझे विचार आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला माझे विचार पटले असतील तर मला कमेंट्सद्वारे कळवा, नसले पटतील तर ते सोडून द्या, काहीच जबरदस्ती नाही आहे. <laughs> आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.